अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अमरावती महानगराद्वारे दिनांक 24 मे ते 27 मे 2024 दरम्यान चिखलदरा येथील दीपशिखा सैनिक शाळा या ठिकाणी सामाजिक अनुभूती शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराअंतर्गत विविध कार्यक्रम व उपक्रम राबविण्यात आले. यावेळी प्रमुख उद्घाटक म्हणून प्राध्यापक बक्षी, महानगर मंत्री रिया गुप्ते व पाऊलवाटा प्रमुख निकेत कलाने हे उपस्थित होते. उद्घाटनीय भाषणात प्राध्यापक बक्षी सरांनी सामाजिक अनुभूती व सहानुभूतींसाठी विद्यार्थ्यांना त्यांचे महत्त्व पटवून देऊन संबोधित केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. पाऊलवाटा प्रमुख निकेत कलाने यांनी शिबिराची माहिती दिली. या शिबिरामध्ये स्वतःविषयी माहिती, आपापल्या आवडीनिवडीची देवाणघेवाण करण्यात आली. तसेच गाविलगड किल्ला, गड भ्रमंती, आदिवासी संस्कृती, गौंड राजा, इंग्रज मराठा युद्ध, पुरातन भारतीय स्थापत्याची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. टीमवर्क बिल्डिंग, मनोरंजन खेळ खेळण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध कलागुणात्मक कार्यक्रम घेण्यात आले. याच पाऊलवाटेमध्ये गिर्यारोहक प्रेमींसाठी चिखलदरा ते आमझरी गिर्यारोहण करण्यात आले. यावेळी स्थानिक मार्गदर्शकांनी जंगली वनस्पती यांच्या जाती, विविध प्राणी पक्षी यांची माहिती दिली. आमझरीमध्ये श्रमदान देखील करण्यात आले, ज्यामध्ये पावसाच्या पाण्याद्वारे मातीचे होणारे क्षरण रोखण्यासाठी गावातील डोंगरावर दगडाचे बाण टाकून पाणी अडवा पाणी जिरवा हा नुसता संदेश नाही, तर त्याला आत्मसात करण्याचे आवाहन केले आहे. सामाजिक बांधिलकीच्या संगोपनासाठी ओळखल्या जाणाऱ्या विद्यार्थी परिषदेने गावातील लोकांच्या समस्या जाणून त्या समस्यांसाठी चर्चा केली. त्यांच्या दैनंदिन जीवनाच्या, रोजगाराच्या, उदरनिर्वाहाच्या साधना व जीवनमान याचा आढावा घेतला. तसेच जनजातीय लोकांची माहिती गोळा करण्यात आली. त्या माहितीच्या आधारावर गावातील समस्या व त्यावर उपाय काय असतील यावर विद्यार्थ्यांकडून चर्चा घेण्यात आली. विद्यार्थी परिषदेच्या विकासार्थ विद्यार्थी आयामा अंतर्गत सीड बॉल मेकिंग सत्राचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी 1100 सीड बॉल बनवले, ज्यात बोर, सीताफळ, कडू बदाम, चिंच या झाडांच्या बियाचा वापर करण्यात आला. विकासार्थ विद्यार्थी आयाम प्रांत समिती सदस्य दीपेश लकडे यांनी या सत्राचे मार्गदर्शन केले. त्यांनी झाडे, जंगल, पर्यावरण विषयक समस्या, जागतिक तापमान वाढ या विषयावर विद्यार्थ्यांसमवेत चर्चा केली. सामाजिक अनुभूती सत्र विभाग संयोजक अनुराग बालेकर तर समारोपीय सत्र प्रदेश मंत्री पायल किनाके यांनी घेतले. यावेळी पाऊलवाटा सहप्रमुख सरगम शाह, महानगर सहमंत्री रिद्देश देशमुख उपस्थित होते. अशा अमरावती विद्यार्थी परिषदेच्या विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होण्याचे आवाहन परिषदेद्वारे केले गेले. AS news महाराष्ट्रकरिता CHANDUR BAJAR येथून प्रतिनिधी सागर सवळे.